महसूल क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धा यावर्षी अ, छत्रपती संभाजीनगर विभागात होत आहे आणि राज्याचं जे आयोजकपद आहे ते यावेळेस नांदेडकडं आहे. आणि एकवीस, बावीस, तेवीस असं तीन दिवस क्रीडा आणि सांस्कृतिक अशा स्पर्धांचं सगळं एक वेळापत्रक आपण जाहीर केलेलं आहे. अ, या कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब, जे आपल्या विभागाचे अ, मंत्री आहेत, आपले अ, कुटुंब प्रमुख आहेत. त्यानंतर आपल्या जिल्ह्याचे माननीय नामदार अ, पालकमंत्री अतुलजी सावे साहेब, अ, सर्व आपल्या जिल्ह्यातील माननीय लोकप्रतिनिधी, अ, आपल्या विभागातील कलेक्टर्स, अ, राज्यातील कलेक्टर्स, सर्व विभागीय आयुक्त यांच्या उपस्थितीत ही अ, स्पर्धा पार पडणार असून त्याच्यामध्ये ब्याण्णव क्रीडा प्रकार आहेत. आणि या अ, नांदेडमध्ये त्या दृष्टीने जे तयारी झालेली आहे, सर्व क्रीडा जे जे मैदान आहेत ते रेडी आहेत. सर्व खेळाडूंची निवासाची, भोजनाची, ट्रान्सपोर्टेशनची व्यवस्था झालेली आहे, पार्किंगची व्यवस्था झालेली आहे आणि अ, ही सगळं स्पर्धा पार पाडण्यासाठी आम्ही अ, पूर्ण तऱ्हेने सज्ज आहोत.
हॅलो. हे कोणाच्या तरी गाडीत चाबी आहे.
सर, ह्या स्पर्धा खुल्या आहेत आणि नांदेडकर स्पर्धा स्पर्धा पाहत आहेत तिथं.
हो. हा, ही ही जी स्पर्धा आहे ती सर्वांना अ, खुली आहे. इनफॅक्ट आम्ही असं आव्हान आपल्यामार्फत करतोय की आपण जास्तीत जास्त या क्रीडा स्पर्धांचा लाभ घ्यावा, कारण अ, हे राज्य पातळीवरचे अधिकारी आहेत, अ, खूप चांगल्या पद्धतीने खेळणारे खेळाडू आहेत आणि या स्पर्धेचा फायदा आपले जे जिल्ह्यातले अ, जे अ, उदयोन्मुख खेळाडू आहेत त्यांना पण निश्चितपणे होईल. आणि ऑलरेडी आपण यावर्षी नांदेडनी एकोणावीस नॅशनल गेम्सचं आयोजन केलेलं आहे. अ, तर ते बघता, ही स्पर्धा बघता आपल्या पुढच्या काळामध्ये स्पोर्ट हब तयार करण्यासाठी अ, नांदेडला याचा निश्चित उपयोग होईल आणि जास्तीत जास्त एक अ, स्पर्धेचं वातावरण किंवा क्री- क्रीडा अ, त्या सगळ्या संस्कृतीशी पूरक सगळं कल्चर आपल्या जिल्ह्यात या निमित्ताने तयार होईल असा आमचा प्रयत्न राहील.
या स्पर्धेसाठी मंत्री कोण कोण येणार आहेत?
अ, यासाठी आपण अ, माननीय नामदार चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना विनंती केलेली आहे. अ, माननीय नामदार अ, अतुलजी सावे साहेब आपले जे पालकमंत्री आहेत, अ, महसूल विभागाचे माननीय राज्यमंत्री योगेशजी कदम, अ, आपण त्यांना अ, त्यांचं आमंत्रण आपण दिलेलं आहे. आणि त्याचसोबत अ, आपल्या विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव राजेश कुमार सर, सर्व विभागीय आयुक्त राज्यातले, अ, सर्व जिल्हाधिकारी, अ, या सगळ्यांची उपस्थिती असणार आहे. आम्ही प्रयत्नशील आहोत की माननीय मंत्री महोदय पण येतील.
धन्यवाद.
Thank you.